देखो जरा कना कत्ता परेशानी उठाने सरकारी वाले.
अधिकारी सर्वांचेच कुटुंबाचे आरोग्य धोक्यात आहेत, अशा पद्धतीनं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर आपल्याकडून काय उपाययोजना आखण्यात येणार आहेत?
आपण दिलेल्या निवेदनाविषयी आणि त्याच्यात आपल्या ज्या मागण्या आहेत त्याच्या अनुषंगाने आपल्या नगर परिषद उमरगा यांना आपण तात्काळ कार्यवाहीस्तव पत्र देत आहोत साफसफाई करण्यासाठी. तसेच बाकीचे आपले जे मुद्दे त्याच्या अनुषंगाने तात्काळ कार्यवाहीस्तव त्यांना आज आपण पत्र देत आहोत आणि मी स्वतःही त्यांच्याशी वैयक्तिक बोलून घेतो.
सर, उमरगाचा हा जो लिलाव होतो भाजी मंडई, हा एकमेव भाजी मंडई आहे महाराष्ट्रातली जिथं शेतकऱ्यांची लूट होते. शेतकऱ्याकडून कमिशन स्वरूपामध्ये 10% पैसे वसूल करतात सर. इतर ठिकाणी सोलापूर, लातूर, गुलबर्गा कुठेही जा, त्या ठिकाणी कमिशन हे जे असतं टक्केवारी, हे व्यापाराकडून घेतलं जातं. मग ही पण शेतकऱ्यांची लूट थांबवावी यासाठी आपण काय करणार?
आपल्या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही चर्चा करू, नगर परिषदेशी चर्चा करू, त्याच्यातनं काही सोल्युशन निघतं का बघू त्याच्यामध्ये.
सर, निवेदनामध्ये तर 1 सप्टेंबर ही डेडलाईन दिलेली आहे, म्हणजे 1 तारखेला आपल्या सर्व अधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांच्या कुटुंबाला व सर्व जनतेला स्वच्छ आणि ताज्या स्वरूपामध्ये चांगल्या भाज्या आपल्या घरामध्ये याव्या यासाठी तहसील कार्यालयासमोरच ते आंदोलन करणार आहेत, रास्ता रोको.
नाही, आम्ही आजच्या आज ते संबंधित विभागाशी आम्ही बोलून घेतो आणि याच्यामध्ये तात्काळ कार्यवाही करण्यात येईल.
आमच्या ग्रामीण भागातला शेतकरी अतिशय घाम गाळून कष्टाने पालेभाज्या पिकवतो आणि त्याची अवस्था इथं जर मातीमोल होण्यासारखी जर असेल, इथं जर आपण परिस्थिती बघितली, त्या शेतकऱ्याच्या कष्टाची चीज काय आहे इथं वाटत नाही आहे. कारण आता अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे, अतिशय गटारीचं पाणी आहे, सडलेला कचरा आहे. अशा अवस्थेमध्ये त्या शेतकऱ्यांनी कमवलेलं, पिकवलेलं पालेभाज्याचं जर इथं अशा पद्धतीची अवस्था, दुरावस्था होत असेल आणि ती भाजी आम्ही आमच्या घरी नेऊन अतिशय ताजी आहे म्हणून जर खात असू तर आमचं आरोग्य काय आहे होईल याची मला जरा भीती वाटते आहे.
सर, काय होणं अपेक्षित आहे असं वाटतं सर?
इथं चांगल्या पद्धतीने एक भाजी मंडई असावी जिथं भाजीचा लिलाव होतो, जेणेकरून स्वच्छ ताजी भाजी आमच्या उमरगावासियांना मिळेल आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहील. या दृष्टीनं सगळ्यांनी प्रयत्न करावा असं माझं व्यक्तिगत मत आहे. एकीकडं म्हणायचं शेतकरी आमचा राजा आहे, आपला भारत हा शेतीप्रधान आहे, म्हणजे शेतकऱ्याला एवढं महत्त्व द्यायचं आणि बाकीच्या राज्यांमध्ये, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये जर शेतकऱ्याची पिळवणूक होत नाही आणि ती आपल्या जिल्ह्यात जर होत असेल तर ह्याच्याएवढं दुर्दैव काय शेतकऱ्याचं?
असं माझं मत आहे. शेतकऱ्याची पिळवणूक थांबली पाहिजे. शेतकऱ्याने पिकवलेला माल हा ग्राहकापर्यंतच गेला पाहिजे, मध्ये कुणीही त्याच्यामध्ये गाळा मारू नये, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
ही भाजी घरात नेऊन खायचं म्हणजे अवघड आहे सर. रोगाला बळी आमंत्रणाचं काम आहे सर. याच्याविषयी नगरपालिका मनावर घ्यायला तयार नाही. अनेक वर्षापासूनची समस्या आहे, याच वर्षी नाही सर, कायम वर्षाला हेच अवस्था इथं.
काय होणं अपेक्षित आहे असं वाटतं तुम्हाला?
इथं व्यवस्थित भाजी मार्केटसाठी जागा पाहिजे. परत हे घाणीचं साम्राज्य असायला नको आहे.
तुम्ही भाजी घ्यायला आलात का?
हा, भाजी घ्यायला आलो.
मग भाजीला घ्यायला येत असताना तुम्ही पाहिलं, तुम्हाला नाकाला रुमाल लावून भाजी घेत होता, असं का?
सर, घाण फार आहे, वास फार घाण येतं इथं.
ह्याच्यात आल्यासारखं होतं, एवढी दुर्गंधी आहे सर, ती भयानक दुर्गंधी. इथं मध्ये आलं की मध्ये येऊ वाटतच नाही आणि दररोज 2 वाजता यावं लागतंय. भाजी मार्केटचा टाइम 3 वाजता आहे साहेब. शेतकऱ्याची एवढी अडचण मोठी आहे की टायमिंग सर चुकीचं आहे, कारण तर झोपेतून उठायचं, यायचं आणि पुन्हा इथं आलं की एवढी दुर्गंधी यायची की ह्या घाणीत जर हिंडायचं म्हणलं की साहेब, दवाखान्याला एवढे पैसे घालावे लागते, भाजी विकलेली सुद्धा भरती होत नाही, एवढे पैसे घालावे लागते. आणि दररोजच आहे साहेब, एक दिवसाचं नाही. इथं गाडी लावायला जागा नाही, भाजीपाला ठेवायला जागा नाही, एवढी मोठी अडचण आहे. होते सर, चिखलात ठेवणे, असंच लिलाव ठेवणे आणि असंच घेऊन जाणे आणि असंच विकणे, त्याला धुणे नाही, काही नाही, काही नाही. आणि आता घेणारे काय बघणार आहेत, हे चिकोला कशातून आणले काही बघत नाहीत. आणि शेतकऱ्याची एवढी अडचण आहे सर, इथं यायचं आणि हे भाजीपाला ठेवायचं. आणि आता इतर राज्यामध्ये सर कसं आहे, कमिशन हे व्यापाऱ्याकडनं घेतलं जातं आणि इथं कमिशन आहे ते शेतकऱ्याकडनं घेतलं जातं सर. आता लातूर, आम्ही आता इथं भाजीपाला आणायचा कमी करून एवढ्या लांब आम्ही लातूरला जातो. लातूरला
तुम्ही कोणत्या गावून येता इकडं?
चिरेवाडी सर.
बरं, दररोज भाजीपाला वगैरे?
हा, दररोज भाजीपाला घेऊन येतो सर.
बरं, मग आता ह्या ठिकाणी म्हणजे शेतकऱ्याकडून कमिशन घेतलं जातं?
हा, शेतकऱ्याकडून कमिशन घेतलं जातं.
कोण घेतलं, कोण घेतं आणि किती टक्के घेतात?
आणि आडतीवाले घेतात सर, 10 टक्क्यांना कमिशन घेतलं जातं. 100 रुपये जर खरेदी झाली तर 10 रुपये आडतीवाल्याला द्यावं लागते सर, हमाली सोडून.
आणि इतर जिल्ह्यामध्ये?
इतर जिल्ह्यामध्ये सर व्यापाऱ्याकडनं घेतलं जातं, फक्त हमालीच घेतात आमच्या शेतकऱ्याकडून.
मग हे तुम्ही शेतकरी काय एवढं शांत बसला?
काय सर, कितीही जर वेळोवेळी वेळोवेळी तर ही बी देऊन सर कोणीच दखल घ्यायला तयार नाही. तर राजकीय पुढारी दखल घ्यायला नाही, प्रशासन दखल घ्यायला नाही आणि मार्केटला जागा सुद्धा नाही सर. जागेची जर व्यवस्था झाली तर आम्हाला लातूरला माल न्यायची गरजच पडणार नाही. आम्ही आता लातूर, सोलापूर न्यायची गरज पडलेली आहे आम्हाला सर, एवढ्या
अरे हाँ, क्या बोल रहे थे?
क्या फायदा? कुछ फायदा नहीं कर को, बैठने को जगह नहीं, वहाँ खाने को जगह नहीं. देखो, एक ऐसा ऐसा बोलते मार्केट है ये, आखिरी फालतू मार्केट है ये. ना नगर परिषद अच्छी नहीं, ना कौन सी अच्छी नहीं है. हाँ, टेस्टी लगता है क्या नगर इसातलं आपल्या गटारीमधलं? हा बघा, असेल तर तुम्हाला चांगला, तुम्ही चांगलं खावा. बघा कसला, बघा हे हे उमरग्याच उमरग्याच ये मार्केट यार्ड बघा, ये असली हाल आहे मार्केट हाटची ना. कोणते उमरगा काय सुविधा नाही, काय नाही बघा उमरगा, काय सुविधा नाही बघा. हेच काय हेच भाजीपाला समजाच्या घरी जात आहे. गरीब राहो, मोठं राहो, अमीर राहो, समजे राहो, समजाच्या समजा तोंडात जात आहे भाजीपाला. आणि हे भाजीपाला समजा गटारी पडलेला भाजीपाला आहे, कसं खावं सांगा.
आणि या घाणीचा कुठं ना कुठं अंश या भाजीपाल्यावर तर नक्कीच असणार आहे. हे असंच विकणार का तुम्ही भाजीपाला?
डोक्यावर फिरून विकून मग पुन्हा सांच्या पारी राहिलेला माल रोडला बसतो.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ.
ही भाजीपाला सगळ्याच्याच घरात जात आहे, उमरग्यात विकता आम्ही. ही भाजीपाला सगळ्याच्याच घरात जात आहे, उमरग्यात विकता आम्ही.
प्रवेश कसं वाटलं तुम्हाला? प्रवेश करताच?
प्रवेश करताना पूर्ण गटरीचा आणि तर नाल्यांचा पूर्ण वास येऊ लागलाय, दुर्गंधित पूर्ण वास येऊ लागलाय इथं.
आता काय घेण्यासाठी आला तुम्ही?
भाजी, कोथिंबीर.
आता हे भाजीपाला कुठे ठेवलेला आहे?
काय तर तुमच्या समोर आहे, इथं कुठं ठेवलंय बघा, हे पूर्ण चिखलामध्ये ठेवलेलं आहे. गटर आहे बाजूला, गटरीचं पाणी पूर्ण येतं इथं.
भाजीपाला, कोथिंबीर म्हणजे दररोजचं दैनंदिन जीवनामध्ये जे उमरगेकर घेतात भाजीपाला आपल्या घरामध्ये, अक्षरशः नाल्याच्या बाजूला सडलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये हे दिसून येते. दुर्गंधीत असं अक्षरशः उभारू वाटत नाही सर. तर तुम्ही हे भाजीपाला असंच तुम्ही बाजारामध्ये विकतात का आम्हाला? ते करा.
काय करणार, दैनंदिन अवस्थाच अशी आहे ना मार्केटची.
कायला धुवून तरी आणताय बाजारामध्ये?
आता काय शॅम्पू लावा का साबण लावा का सोडा लावायला, काय करणार सांगा, पर्याय त्याला हा? तुम्ही सांगा ना.
भेंडी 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 चला तुरई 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 तुरई.
ते काय म्हणजे गटरीचं सांडपाणी आणि सडलेलं कचऱ्यावर सगळं भेंडी.
काय हे पाणीच थांबले आणि काय करावं हे किती जण.
घाण वास का बनवलेलं?
काय हे पाणी थांबल्यामुळे.
पाण्याचा वास घाण येतं का?
पाणी कुठं जायला रस्ताच नाही ना, एकाच ठिकाणी थांबलंय.
मग हे तुमच्या भेंडीवर सगळं हे जे काही थेंब पडलेले दिसतात कचरा कुंडीच्या.
सुद्धा आपण इथं भर घालून घेतलं तरी.
मग आता लोकांना विकताना ते धुवून विकता का? बऱ्याच ठिकाणी कोथिंबीर आहे, मेथी आहे, सगळं गलिच्छ त्या ठिकाणी उडलेलं दिसतं भाजीपाल्यावर.
नाही.
त्या उमरग्याचं अख्खं पाणी त्या परिसरातून जातं. अशा परिस्थितीत भाजीपाला विकला जातो आणि या उमरगा शहरामध्ये हा तालुका आहे, या तालुक्यामध्ये एवढी घाण परिस्थिती त्या ठिकाणी झाली आणि तो भाजीपाला अख्ख्या मार्केटमध्ये, अख्ख्या तालुक्यामध्ये विकला जातो. आणि त्याच्यामुळं इथं राहणारे तहसीलदार असतील, SDM असतील, पोलीस स्टेशनचे निरीक्षक असतील, डीवायएसपी असतील, सर्वसामान्य जनता सोडा, एवढे प्रशासनातले अधिकारी असताना यांच्या घरी सुद्धा तिथला भाजीपाला जातो. आणि आज परिस्थिती उमरगा तालुक्यामध्ये प्रत्येक दवाखाना गच्च आहे. लहान लहान लेकरं दवाखान्याला बाहेर, दवाखाने गच्च आहेत, बाहेर हॉस्पिटलची वाट डॉक्टर कधी मध्ये बोलवतात याची अपेक्षा, याची वाट बघत आहेत. का परिस्थिती निर्माण होते? इथलं प्रशासन झोपलंय का? इथलं नगरपंचायतचे सीओ झोपलेत का? इथले आमदार झोपलेत का? तुम्ही इथली चौकशी केली पाहिजे. इथंच शेतकऱ्याच्या असेल सर्वसामान्याच्या घरावर भर दिवसा दगड येण्याची शक्यता झालेली आहे. तुम्ही काय करत आहात प्रशासन म्हणून किंवा इथलं शासन म्हणून आणि इथले आमदार स्थानिक म्हणून तुमची घ्यायची जिम्मेदारी, तुमचं लक्ष कुठं? अरे काय परिस्थिती उमरगामध्ये चालली गेली आहे? एवढी वाईट परिस्थिती, भयंकर जर परिस्थिती होत असेल आणि तुम्ही जर झोपेचं सोंग घेत असेल तर तुम्हाला हा अण्णासाहेब पवार जागा केल्याशिवाय थांबणार नाही. येत्या 1 तारखेला या तहसील कार्यालयासमोर रस्ता रोका करून वंचित बहुजन आघाडी असेल, संभाजी ब्रिगेड असेल, विविध सामाजिक संघटना असतील यांच्या माध्यमातून रस्ता रोको करू आणि प्रशासनाला जागा करून या उमरगा लोहारा तालुक्यातील इथल्या जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम करू. आणि या उमरगा शहरामध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये सगळ्या बाजारपेठामध्ये फक्त व्यापाऱ्याकडून कमिशन घेतलं जातं, पण इथली नगर परिषद इथल्या शेतकऱ्याकडून सुद्धा 10% कमिशन घेते. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. अरे तुम्ही इथल्या नगर परिषदच्या कामातून तर कमिशन आणतात, पैसे आणतात, पण शेतकऱ्याला तरी सोडा. अरे निदान शेतकऱ्याला तर, जगाचा पोशिंदा ज्याला म्हणलं जातं त्याला तरी निदान सोडा, त्याच्याकडून सुद्धा 10% कमिशन घेता. म्हणून इथं तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, त्यांच्या मार्फत मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांना या ठिकाणी निवेदन दिलं. सर्वांनी याच्यावरती लवकरात लवकर दखल घेऊन शेतकऱ्याचं कमिशन कुठंच नाही, तुम्ही बंद करा, नाहीतर तुम्हाला त्या ठिकाणी त्याच जागेवरून धडा शिकवला जाईल. हा संभाजी ब्रिगेडच्या वतीने अण्णासाहेब पवार तुम्हाला सांगतो.
त्या ठिकाणी सर्व या तालुक्यातील शेतकऱ्यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये लूट होते. त्या शेतकऱ्याकडून 10% कमिशन घेतलं जातं. हे नेमकं हे शेतकऱ्याची लूट कशामुळे होत आहे याच्यावर प्रशासन गांभीर्यानं लक्ष देणार आहे का नाही, हा आमचा सवाल आहे. एकदम असं घाणेरड्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भाजीपाल्याचा व्यवहार करावा लागतोय आणि त्या ठिकाणी चिखल, घाण, गटारीतलं पाणी एकदम सडलेल्या अवस्थेमध्ये आज कचऱ्याचा त्या ठिकाणी ढीग साठलेला आहे. आणि अशा परिस्थितीत त्या ठिकाणी ह्या भाजी मार्केटचा लिलाव पहाटे 4 वाजल्यापासून चालू आहे राहतोय. तर मग या तालुक्यात आज तहसीलदार राहत आहेत, उपविभागीय अधिकारी राहत आहेत, पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहत आहेत, डीवायएसपी राहत आहेत, अनेक सर्व विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी राहत आहेत. हे अशा घाणेरड्या अवस्थेमधली भाजी घेऊन आज सर्व या ठिकाणच्या तालुक्यातील शहरातील सर्व अधिकारी कर्मचारी व सर्वसामान्य लोकांचं जीवन आज धोक्यात आलेलं आहे. त्यांचं आरोग्य आज फार मोठ्या भयानक अवस्थेमध्ये आज जीवन जगत आहेत. आज दवाखान्याला रांगा लागलेल्या आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये आमचं तहसीलदार मार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की ही सर्व व्यवस्था या ठिकाणी तात्काळ व्यवस्थित करून इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. इथल्या सर्वसामान्य नागरिकांना स्वच्छ आणि त्या ठिकाणी चांगला दर्जेदार भाजीपाला मिळाला पाहिजे. त्यासाठी त्या ठिकाणचं जे गलिच्छ आणि घाणेरडं जे मैदान झालेलं आहे ते तात्काळ त्या ठिकाणी व्यवस्थित करावं. अन्यथा आम्ही येणाऱ्या 1 सप्टेंबरला सर्व शेतकरी आणि वंचित बहुजन आघाडी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही तहसील कार्यालयाच्या समोर रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
जा पडा, थांबू नका. जा पडा, थांबू नका.